Manoj Jarange Patil मरणाच्या दारात आहे. त्यांना पोटदुखीचा मोठ्या प्रमाणावरती त्रास सुरू झालेला आहे. मनोज जरांगे पाटलांची सरकार दखल घेत नाहीये हा मेसेज महाराष्ट्रातील मराठ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. तळागाळापर्यंत ही बातमी पोहोचताच लोक गाड्याच्या गाड्या घेऊन अंतरवाली सराटीला निघालेले आहेत. आत्ताच्या घडीला अंतरवाली सराटी जी आहे ती मराठ्यांनी जाम केलेली आहे. मनोज जरांगे पाटील पाणी घ्या पाणी घ्या अशा घोषणांनी अंतरवाली सराटी दणाणून सोडते. मनोज जरांगे पाटील यांना त्रास होतोय. काल त्यांच्या नाकातून रक्तस्राव झाला, आज पोटदुखीचा त्रास होतोय. ते डोळे सुद्धा उघडत नाहीये आणि पाणी सुद्धा आता त्यांना पचत नाहीये. अशामध्ये सरकार नेमकी काय भूमिका घेणार आहे याकडे उभ्या महाराष्ट्राचं आता लक्ष लागून आहे. वेळीच जर एकनाथ शिंदे सरकारकडून जर दखल घेतली गेली नाही तर आता हा मोर्चा सगळाचा सगळाच एकोणवीस तारखेला मुंबईमध्ये असणार आहे. यावेळी काही जरी झालं आणि कुणाचा बाप जरी आडवा आला तरी सुद्धा मुंबईमधून मनोज जरांगे पाटील मागे हटणार नाहीये. सव्वीस जानेवारीला गनिमी कावा करून मनोज जरांगे पाटलांना मागं पाठवण्यात आलं होतं, पण ती चूक आता मनोज जरांगे पाटील करणार नाहीयेत. आजच्या डेटला मनोज जरांगे पाटलांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे आणि आपलेच मराठी नेते मनोज जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये सुद्धा बोलतात. अशामध्येच आता महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा निर्माण होऊ शकतोय. मनोज जरांगे पाटलांची ही बातमी तुम्ही कुठून पाहताय कमेंट जरूर करा.